नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, या चॅनलच्या माध्यमातून आपण शेतीविषयी विविध विषयांवरती व्हिडिओ टाकत असतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय आहे बघा, आजच्या बाजारपेठेतील सोयाबीनचे सरासरी बाजारभाव आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील सोयाबीन बाजारभाव आपण बघणार आहोत. सुरुवातीला जे शेतकरी आपल्या चॅनलला नवीन आहेत त्यांनी चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून नवीन नवीन माहिती तुम्हाला याच्यापर्यंत भेटून जाईल. आता बघा, बेलचं आयकॉनचं बटन जे आपल्याला दिसत आहे ते प्रेस करून आमच्या चॅनलला तुम्ही जोडले जाऊ शकता. आता बघा, पहिला जो सोयाबीनचा बाजारभाव आहे सरासरी आजच्या दरामध्ये चाळीस ते पन्नास रुपये बाजार दिसत आहे. पहिली बाजारपेठ जी आहे ती जळगाव. जळगाव जिल्ह्यात आज एकूण दोनशे अठ्ठावन्न क्विंटल इतकी आवक आलेली होती. जास्तीचा दर जो होता त्रेचाळीस पॉईंट पन्नास म्हणजे त्रेचाळीसशे पन्नास रुपये क्विंटल, किमान दर अठ्ठावीसशे रुपये, सर्वसाधारण दर बेचाळीसशे पन्नास रुपये. दोन नंबरची जी बाजारपेठ आहे छत्रपती संभाजीनगर, इथं आवक कमी झालेली आहे, एक्केचाळीसशे पस्तीस रुपये एवढीच बाजार या ठिकाणी भेटलेला आहे आणि फक्त तेवीस क्विंटल इतकी आवक आजच्या बाजारात नोंदवलेली आहे. सरासरी एक्केचाळीस चाळीसचा बाजार या ठिकाणी नोंदवलेला आहे. तीन नंबरची बाजारपेठ आहे अमरावती, या ठिकाणी आवक चांगली आहे, तीन हजार आठशे चौऱ्याण्णव क्विंटल आवक आहे आणि एकूण दर जो आहे तो एक्केचाळीसशे रुपये, सर्वसाधारण दर एकोणचाळीस पॉईंट पंच्याहत्तर रुपये आणि कमाल दर जो आहे अडतीस पॉईंट पन्नास रुपये. त्यानंतर पुढची जी बाजारपेठ आहे अमरावतीमध्ये जर आपण बघितलं तर अडतीसशे रुपये हा सर्वसाधारण दर, म्हणजे इथं दरामध्ये थोडीशी वाढ झाल्याचं आपल्याला दिसत आहे. आवक वाढली तरी पण बाजार हा थोड्या दिवसात अजून वाढण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवली जात आहे. त्यानंतर पुढचा बाजार आहे नागपूर. नागपूर या ठिकाणी एकूण आवक आलेली आहे फक्त एकशे बेचाळीस रुप क्विंटल आणि बाजार जो आहे तो चार हजार दोनशे अकरा हा जास्तीचा बाजार आहे. किमान दर जो आहे तो अडतीसशे रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी नोंदवलेला आहे चार हजार एकशे आठ रुपये. सरासरी एक्केचाळीस बेचाळीसचा बाजार या ठिकाणी नोंदवलेला आहे. त्यानंतर पुढची बाजारपेठ चिखली. चिखलीमध्ये बाजार जो आहे हा थोडासा जास्त आहे. एकूण आवक एकशे सहा क्विंटल एवढी आहे. जास्तीचा दर जो शेहेचाळीस रुपये, किमान दर जो आहे तो चाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर जो आहे तो त्रेचाळीस रुपये या ठिकाणी नोंदवलेला आहे. राज्यातील इतर महत्त्वाच्या बाजारपेठेचा बाजार जर बघितला तर सरासरी बेचाळीस त्रेचाळीस रुपये बाजार पर क्विंटल रेकॉर्ड केलेला आहे. त्यानंतर सगळ्यात जास्त जो जळकोटला आहे आणि सगळ्यात कमी तो देवणीला या ठिकाणी नोंदवलेला आहे. देवणीला एकूण चाळीस रुपये सरासरी बाजार, जळकोटला बेचाळीस रुपये. मागच्या चार दिवसाचं ॲव्हरेज जर बघितलं तर आज बाजार वाढलेला आहे. जळकोटला बघा चार हजार तीनशे पंचावन्न जास्तीचा आणि चार शंभर कमीचा. त्यानंतर दुसरा जो महत्त्वाचा बाजार आहे अकोला. अकोलामध्ये चार हजार तीनशे पंचावन्न हा जास्तीचा दर दिसत आहे. अशा प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा.